आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट.
राहणार सांगोला गावडे वस्तीवर अं, एक बाराच्या दरम्यान अं, ते ड्रोन आलेला. मी आपलं सजन सज दोंडा घेतला आणि खाली त्याला पाडला आणि इथं सांगोला पोलीस स्टेशनवर जमा केला.
त्या या बाजारात करून दावलं सांगोला तालुक्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून की बाबा रात्रीचे ड्रोन ड्रोन फिरतात, चोरीचं वातावरण आहे, चोरी करतात लोक, घरं फोडली आहेत, काय काय ठिकाणी व्हिडिओ आलेत घरं फोडलेले आहेत. पण काल अशी घटना घडली. ह्या नाव काय?
प्रकाश सिद्धेश्वर गावडे.
प्रकाश सिद्धेश्वर गावडे. ह्या भादरान काय केलं, ह्याच्या घरावरून ड्रोन जात असताना एका ठिकाणी बसून हातात दगड घेऊन तो ड्रोन पाडलेला आहे आणि तो तो ड्रोन सकाळी आज घेऊन पोलीस स्टेशनला, सांगोला पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेला आहे. त्या भादराचं सर्व तालुक्याच्या वतीन व तरुणाच्या वतीन मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की जे काम पोलीस प्रशासनाला जमलं नाही त्या या धनगर समाजाच्या भादरान करून दावलेलं आहे की.